Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींच्या मोबाईल तपासणीचा अहवाल हा पुढारी न्यूजच्या हाती आलेला आहे आणि या अहवालामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित झालेले आहेत, ज्याच्या निमित्तानं अनेक खुलासे होऊ शकतात. मारहाणीचं चित्रीकरण केलेला हा मोबाईल आहे, ज्याचा तपासणी अहवाल पुढारी न्यूजच्या हाती आलाय. मोबाईलमधून व्हिडिओ, फोटो, ऑडिओ कॉल जे करण्यात आलेले होते ते सगळं आता जप्त झालेलं आहे. पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांनी आरोपींच्या या सगळ्या मोबाईल तपासणीचा हा अहवाल आता समोर आणलेला आहे. आरोपींच्या मोबाईलची तपासणी गुजर यांनी केली आणि याच मोबाईलमधून व्हिडिओ, फोटो, ऑडिओ कॉल सुद्धा करण्यात आलेले होते, याबाबतची माहिती उघड झाली आहे. संतोष देशमुख यांना मारहाण करताना ज्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं होतं त्या मोबाईलचा तपासणी अहवाल समोर आलाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, आता या सगळ्या संदर्भाने ज्या घटनास्थळावर सापडलेल्या चप्पलचा उल्लेख इथं होतोय, देशमुखांच्या पत्नी अश्विनी यांनी त्याची ओळख सुद्धा पटवलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मोबाईलने सगळे व्हिडिओ, ऑडिओ शूट झाले, फोटो काढले गेले, त्याचा सुद्धा तपासणी अहवाल समोर आलाय. आपल्याला माहिती आहे की या प्रकरणातली पुढची सुनावणी 10 एप्रिलला होतीये, तेव्हा नेमका या सगळ्याचा कसा परिणाम पाहायला मिळेल?
नक्कीच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीनं अतिशय योग्यरित्याने आणि बारीक जे बारकावे आहेत त्यासह केल्याचं आपल्याला या दोषारोप पत्रामधून दिसतंय. आता हे सगळं दोषारोप पत्र न्यायालयामध्ये सादर केलं असलं तरी त्यामधील काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते समोर आले आहेत. यामध्ये ज्या मोबाईलमध्ये मारहाणीचं चित्रीकरण करण्यात आलं होतं, आपण पाहिलं कशा पद्धतीने 15 छोटे मोठे व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना जी मारहाण केली ती सगळे चित्रित करण्यात आलं होतं. त्यामधला तपशील देखील समोर आला होता, कशा पद्धतीने संतोष देशमुख ओरडत होते आणि आरोपी मात्र त्यांना मारहाण करत होते, हा सगळा तपशील देखील आपण पाहिला. आता तो तपशील ज्या मोबाईलमधून हस्तगत करण्यात आला होता, जे 8 छायाचित्र असतील आणि व्हिडिओज असतील, त्या मोबाईलचा देखील तपासणी अहवाल समोर आला. यामध्ये या मोबाईलमधून तो जो डाटा रिकव्हर केला आहे तो सुद्धा महत्वाचा आहे. तसेच या मोबाईलचा जो तपासणी अहवाल आहे तो देखील महत्वाचा आहे. यामध्ये जे काही मुद्दे आढळले ते आता या तपासणी अहवालामध्ये मांडले आहेत आणि हा मोबाईल आरोपींपैकीच एकाचा आहे आणि त्यामधूनच हा सगळा डाटा मिळाल्याचं देखील या अहवालामध्ये म्हटलंय. याचा फॉरेन्सिक रिपोर्ट जो आहे त्यामधूनच हे व्हिडिओ रिकव्हर करण्यात आले होते आणि त्या व्हिडिओचा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्वाचा या केसमध्ये असणार आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हा सगळा तपास झाला. अगदी घटनास्थळावरून संतोष देशमुख यांची जी चप्पल हस्तगत करण्यात आली होती त्याची देखील ओळख पटवण्यासाठी संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना त्या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि पंचासमक्ष त्यांनी ही चप्पल आणि त्याचे जो तपशील आहे तो देखील सांगितला होता.
जी
त्यानुसार छोटे छोटे बारकाव्यासह हे सगळं दोषारोप पत्र न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं असून आता या दोषारोप पत्रामध्ये असलेल्या मुद्द्यांच्या आधारे आरोपींना कठोर शिक्षा होऊ शकते. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.